रावेर तालुक्यातील ऐनपूर ग्रामस्थांचे ग्रामदैवत मरीआई मातेचा यात्रोत्सव यंदाही अक्षय तृतीयाच्या पार्श्वभूमीवर या यात्रोत्सवाला सुरुवात झाली. या निमित्ताने दुसऱ्या दिवशी एक मे रोजी बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रमही संपन्न झाला. ऐनपूर येथील यात्रोत्सवाला शेकडो वर्षाची परंपरा आहे. त्या पार्श्वभूमीवर यंदाही अक्षय तृतीयाच्या पार्श्वभूमीवर या यात्रोत्सवाला सुरुवात झाली. या निमित्ताने दुसऱ्या दिवशी एक मे रोजी बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रमही संपन्न झाला. संध्याकाळी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात भगत सोपान नामदेव भील यांनी बारा गाड्या ओढण्याचा पवित्रा हाती घेतला होता. शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या माता मरीआईची अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी यात्रा भरत असते. यात्रेनिमित्त मंदिर परिसरात खाद्यपदार्थांचे स्टॉल, खेळणी, पाळणे, कटलेरी दुकाने, संसारोपयोगी वस्तूंची दुकाने आदी दुकाने मोठ्या प्रमाणात थाटली होती. मरीआई ही नवसाला पावणारी असल्याने ऐनपूरसह पंचक्रोशीतील भाविकांनी या यात्रोत्सवात मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून देवीच्या दर्शनाचा लाभ घेतला. मरीआईचा यात्रोत्सव हा प्रसिद्ध असल्याने यात्रोत्सवानिमित्त बाहेरगावी गेलेले कुटुंब देखील यात्रोत्सवा काळात सहभाग नोंदवत असतात. तसेच काही भाविकांतर्फे विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात येत असतं. यात्रोत्सव शांततेत पार पडावा यासाठी गावातील प्रतिष्ठित व्यक्तींसह ग्रामस्थांतर्फे मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं जात असतं. प्रतिनिधी राहुल सुरवाडे, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
मी विजय शामराव अवसरमाल, ऐनपूर गावचा रहिवासी. आमच्या या ऐनपूर गावामध्ये सालाबादाप्रमाणे अक्षय तृतीयाच्या दुसऱ्या दिवशी यात्रा उत्सव हा भरवला जातो. हा मरीमाताचा यात्रोत्सव आहे आणि या यात्रेचा परंपरागत या ठिकाणी मोठ्या उत्सवाने पंचक्रोशीतील सर्व उपस्थित सर्व नागरिक, तेवीस गावातील नागरिक या ठिकाणी उपस्थित राहतात आणि हा मोठ्या उत्साहाने हा उत्सव या ठिकाणी संपन्न केला जातो. या ठिकाणी टोटल बारा गाड्या टोटल बारा गाड्या या ठिकाणी बांधल्या जातात आणि भगत सोपान भिल्ल हा हे बारा गाड्या या ठिकाणी ओढून नेतात. त्यांचे बगले जे असतात ते ते सुनील महाजन आणि ते त्यांचे मंडळी हे सर्व महेंद्र कोळी वगैरे हे सर्व त्यांना साथ देत असतात आणि ह्या बारा गाड्या मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी ओढून नेल्या जातात. या अगोदर मरीमाता मंदिराजवळ ही यात्रा भरवली जात असते, परंतु त्या ठिकाणी काही कालांतराने म्हणजे दोन वर्षामध्ये काही अपघात घडले असताना ते जागा आम्ही या ठिकाणी बदलवण्यात आलेली आहेत आणि या ठिकाणी नवीन जागेवरती आजचा हा यात्रोत्सव भरवण्यात आलेला आहे. हा आनंदाने आणि उत्साहाने या ठिकाणी संपन्न होईल अशी आशा बाळगतो. नमस्कार.